पद्मावती बाग ते टाकळी रोड बनला मौत का रस्ता. पंढरपूर शहरातील उपनगरामधील पद्मावती रोड ते टाकळी रस्ता हा सध्या अतिशय धोकादायक बनला आहे. या रस्त्यावर अवजड वाहनांची वाहतूक नेहमी होत असते. त्याचबरोबर धक्कादायक म्हणजे अवैध वाळूंचे मोठे मोठे ट्रक याच रोडवरून भरधाव वेगाने जात असल्याचे दिसते. याच सोबत या ठिकाणी पंढरपुरातील प्रसिद्ध असे यमाई तलाव असल्यामुळे बाहेर गावावरून आलेले लोक तसेच स्थानिक लोक सकाळ संध्याकाळ फिरायला येत असतात. तसेच या ठिकाणी बऱ्याच शाळा असल्याकारणाने शाळकरी लहान लहान मुले मुली चालत फिरत असतात. याच गोष्टीचे गांभीर्य लक्षात घेऊन पंढरपूर नगर परिषदेचे माजी नगरसेवक श्री आदित्य फत्तेपूरकर यांनी नगरपालिकेच्या माध्यमातून त्या ठिकाणी 4 गतिरोधक बसवून घेतले होते. परंतु याचे श्रेय आपल्याला काही मिळत नसल्यामुळे येथील समाजसेवकांनी सो कॉल्ड हे गतिरोधक रात्रीतून काढून टाकले. हा समाजसेवक म्हणजेच बूड नसलेलं भांड आहे. तसेच एका मोठ्या पक्षाच्या आपण प्रदेश कार्यकारिणीत आहोत असा आव आणून लोकांचे जीव टांगणीला लावत आहे. अशा समाजसेवकाच्यासाठी जगद्गुरू तुकाराम महाराज म्हणतात, गाढवाचे तान्हे पालटते क्षणे क्षणे, तैसे समाजसेवकाचे गुणे एकविध नाही मन. लोककार्या मागे दिसे, गर्व वाढे तो तो नासे, तुका म्हणे भुंकते वेळे, वेळ अवेळ याला ना कळे. तसेच हे गतिरोधक रात्रीतून काढून टाकल्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्या लोकांचे जीव टांगणीला लागलेले आहेत. अपघाताचं प्रमाणही परत प्रचंड वाढलेलं असून काही दिवसापूर्वी याच रोडवरती वॉकसाठी आलेल्या एका वृद्ध महिलेचाही दुर्दैवी अंत झाला होता. त्यामुळे या भागातून परत परत होणाऱ्या अपघातांना जबाबदार कोण, दीड दमडीचे समाजसेवक की राजकारण, असा प्रश्न जनतेतून पुन्हा पुन्हा विचारलेला जातोय. तसेच पुन्हा त्या ठिकाणी गतिरोधक बसवावेत अशा प्रकारची मागणी जनतेतून होत आहे.
नमस्कार, मी अजिंक्य न्यूज 9 मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. पंढरपूरमधील आपण उपनगरातील काही येथील पद्मावती भाग ते टाकळी रोड रस्ता हा मौत का रस्ता म्हणून मानला जातो. कारण की का क्या या सगळ्यात जास्त या रस्त्यावर मोठी वाहतूक केलेली जाते. इथून काही अंतरावर यायला तलावी झालेला आहे, नंतर रेल्वे स्टेशन जवळ आहे आणि शाळा कॉलेजेस इथून बरेच काय इथून संख्येचे प्रमाण इथं भरपूर आहे. त्यामुळे या रस्त्याला हा रस्ता खरोखर धक्कादायक रस्ता म्हणून मानला जातो. काही दिवसाखाली इथं कोणत्याही प्रकारच्या स्पीड ब्रेकर किंवा अन्यथा काही बसवलेलं नाही. ह्याच्या आधी स्पीड ब्रेकर बसवले होते, पण काही राजकीय दृष्टिकोनातून हे स्पीड ब्रेकर काढलेले आपण पाहू शकता. हा रस्त्याचे आता तुम्ही बघू शकता की किती रहदार चालू आहे आणि विशेष म्हणजे इथून काही अंतरावर रेल्वे स्टेशन असल्यामुळे इथे गर्दीचं प्रमाण जास्त आहे आणि इथून ज्यानंतर टाकळी रोड हा संपला जातो त्यानंतर अनेक तिथे छोटे मोठे गावांचं त्यांच्या त्यात रूपांतर पण झालेलं आहे. तिथून येणारे सकाळी शेतकरी असतील भाजीपाल्यासाठी किंवा येथील लोक मॉर्निंग वॉकला जात असतील, संध्याकाळी येत असतील. काही दिवसापूर्वी एका महिलेचा इथे मृत्यू झाला आहे आणि 2 दिवसाखाली एकाचा मोठ्या प्रमाणात ॲक्सिडेंट झाला आहे. तर काही स्थानिकांची इथं मागणी आहे की पुन्हा एकदा रस्त्याचे स्पीड ब्रेकर झाले पाहिजे, असे काही स्थानिकांचं म्हणणं आहे. ते आपल्यासोबत आहेत स्थानिक लोक, आपण पाहूया त्यांच्या प्रतिक्रिया काय आहेत. नमस्कार सर.
घे की. बोला बोला. ह्या ठिकाणी रहदारी खूप वाढल्यामुळं सेकंदाला गाड्याची ये जा असते, जाणाऱ्या येणाऱ्या गाड्या जात असतात आणि त्यामुळं आणि काही वाहनं इतकी फास्ट असतात, काही काही मोठी वाहनंसुद्धा या रोडने जातात, ट्रॅक्टर, ऊसाची वाहतूकसुद्धा होत असते आणि त्यामुळे रात्रीच्याला लाईट असल्यामुळं पुढचे काय कायच्या गाड्यांची लाईट खूप म्हणजे तीक्ष्ण म्हणजे प्रखर असल्यामुळं त्या लोकांना पुढची लाईट दिसत नाही, त्यामुळं अपघाताचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. ही झाली रात्रीची गोष्ट, परंतु दिवसाचा विचार केला तर काही तरुण पोरं अगदी सुसाटपणे गाड्या चालवतात आणि त्यामुळं या रस्त्यावरती बरेच अपघात छोटे मोठे सतत होत असतात. तर त्याला आळा घालण्यासाठी एकच पर्याय म्हणजे सर्वांनी मिळून काहीतरी पर्याय काढून ह्याला स्पीड ब्रेकर घातल्याशिवाय ह्या वेगाला आवर बसणार नाही. हीच इथल्या सर्व नागरिकांची नम्रतेची आणि कळकळीची विनंती आहे. तर ती विनंती मान्य व्हावी अशी ह्या सर्व नागरिकांची मागणी आहे.
अजून काही आपल्या इथं स्थानिक नागरिक आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. काय नाव काका तुमचं?
हां, माझं नाव मोहन भीमराव सावंत. या परिसरामध्ये अनेक उपनगरं आहेत आणि या सगळ्या उपनगरांना एकच मुख्य रस्ता आहे, त्यामुळे याच रस्त्यावरून बरीच प्रमाणात वाहतूक होत असते, ये जा होत असते. शिवाय पंढरपूर हे तीर्थक्षेत्र आहे. या तीर्थक्षेत्राला भेटी देणाऱ्या ज्या काही गाड्या आहेत, वाहनं आहेत, ती याच रस्त्यावरून धावतात. त्यामुळं या रस्त्यावर 24 तास वाहतूक सुरू असते. आणि तुम्ही पाहता की हा रस्ता एवढा मोठा नाही आहे, अरुंद रस्ता आहे. यामुळं मोठ्या प्रमाणात रुंद रस्ता आहे, यामुळं या रस्त्यावर अपघात होतात. अनेक वेळा मुलं, महिला यांना अपघात होण्याची शक्यता आहे, होत असतो. आणि हो, बऱ्याच प्रमाणात घडलेले आहेत.
या आधी अपघात काय घडलेत का? बरं.
म्हणजे जीवितहानीसुद्धा झालेली आहे आणि बऱ्याच वेळा किरकोळ जखमा होऊन किंवा गाडी स्लिप होऊन, गाडी एकमेकाला गाडी टक्कर होऊन असे पडलेले आहेत.
काही दिवसाखाली इथे एका वृद्ध महिलेचा सकाळी पहाटेच्या मॉर्निंग वॉकला इथं मृत्यू झाला, हे खरं आहे का?
हो हो हो, मॉर्निंग वॉक होत असताना मृत्यू झालेला. हो, हे बरोबर आहे.
बरं, मग हे स्पीड ब्रेकर नसल्यामुळे झालेलं आहे असं मानायचं आहे का तुम्हाला?
नक्कीच नक्कीच स्पीड ब्रेकर नसल्यामुळेच हा अपघात झालेला आहे. कारण जर स्पीड ब्रेकर असता तर वाहनं नियंत्रणात पळाली असती. स्पीड ब्रेकर नसल्यामुळं वाहनं सुसाट जातात, त्यामुळं या वाहनांच्या गतीवर नियंत्रण ठेवणं हे गरजेचं आहे.
ह्यांना विचारा.
नमस्कार काका, नाव काय आपलं?
गोरख वांगीकर.
बरं, मग तुम्ही रोज येता जाता या रस्त्यानं चालत येत जात असता का?
हा, रोज ते चालत येतो रोज.
बरं, इथे स्पीड ब्रेकर काय दिसला का तुम्हाला कुठं काय?
नाही नाही, गाड्या फास्ट येतात, स्पीड ब्रेकरची गरजच आहे इथं.
स्पीड ब्रेकरची गरज आहे.
गरज आहे, गरज आहे. रोज एकमेकाला धडकाई पाळी येते इथं.
बरं, मग धडकाची पाळी येते.
चालताना सुद्धा अंगावर गाड्या येतात.
बरं,
एका बाजूने जर आम्ही रोज येतोय ना, तरी अंगावर गाड्या आल्याने करतात ती अंगा कडाला येतात गाड्या घेऊन.
मग स्पीड ब्रेकर ह्या झालंच पाहिजे.
झालाच पाहिजे, गरजच आहे.
हे ते बोलणार आहेत. बोला बोला. काय तुम्ही काय नाव तुमचं?
हॅलो, हां, अजित जाधव.
प्रॉपर तुम्ही मूळ इथे इथलेच का?
हा पंढरपूर गणेशनगरमध्ये आहे.
बरं.
हा जो बाहीराऊळ पुतळा ते टाकळी रोड हा जो सिमेंटचा.